जगताना पावलांच्या जोडीसारखं जगा. प्रथम पुढे पडणाऱ्या पावलाला गर्व नसतो आणि मागे पडणाऱ्या पावलाला कमीपणा नसतो, कारण दोघांनाही माहीत असतं आपली स्थिती बदलत राहणारी आहे. रात्रीच्या अंधाराला घाबरू नका, पहाटेची वाट पहा. एक दिवस तुमचाही दिवस उजाडेल. तुम्ही स्वतःसाठी नक्की जगा, मोठे व्हा, पण दुसऱ्याच्या जखमेवर फुंकर घालायला शिका, त्याशिवाय सुख नाही. कुणी आपल्यावर एवढेसे उपकार केले तर त्याच्यावर ढीगभर परोपकार करायची तयारी ठेवा. आपली संस्कृती वाटून खाण्याची आहे, ओरबाडून खाण्याची नाही. मला जर सावलीच मिळाली असती तर उन्हाचे चटके कळाले नसते. मला चटके बसले त्यामुळे दुसऱ्यांचे चटके पटकन कळाले. दुसऱ्याचे दुःख वाटून घेतले की माणूस स्वतःचे दुःख आपोआप विसरतो. माझं पुस्तक दहावीच्या अभ्यासक्रमाला कर्नाटकात आहे, पण महाराष्ट्रात नाही, कारण या महाराष्ट्रात मोठं व्हायचं असेल तर मरावं लागतं. माणूस कधीच वाईट नसतो, माणसाच्या पोटाची भूक वाईट असते. विचार सिंधुताई सपकाळ यांचे. सादर करते प्रेमकवी सागर. धन्यवाद.